ॲस्पायरंट फेजमध्ये, ठीक आहे, काल आपण बोललो तो सोशल मीडिया, आज आपण बोलताय स्लीप. आपण रोजचा असा एक कीवर्ड घेणार आहे 50 दिवसामध्ये, तर तुम्हाला फायदा होईल तुमच्या पर्सनल डेव्हलपमेंटमध्ये, फ्युचरमध्ये आणि एक चांगला नागरिक बनण्यासाठी. ठीक आहे, तर आजचा टॉपिक आहे आपला स्लीप. ठीक आहे, झोपायचा आहे का? <laughs> ठीक आहे, इथे बघा आता प्रामुख्यानं काय आपल्याला, म्हणजे आपण इतके शहाणे झालो आहे सध्या, ठीक आहे, का आपले आदिमानव परवडले. ठीक आहे, इतके शहाणे झालो आपण, म्हणजे सुपर ह्युमन झालो आपण, है ना. तो बेसिकली लक्षात घ्या, आपल्या झोपेची जर काळजी घेतली नाही तर याचे लॉंग टर्मचे कॉन्सिक्वेन्सेस आहेच, पण ॲस्पायरंट फेजमध्ये सर्वाधिक जास्त महत्त्वाचं आहे तुमचं क्वालिटी स्लीप. WHOच्या रिकमेंडेशननुसार टेक्निकली बोलतो मी हे मुद्दे आणि मग प्रॅक्टिकल सोल्युशन सांगतो. ठीक आहे, WHO नुसार ज्या सध्या आपण एज ग्रुपमध्ये आहे, ठीक आहे, तर मिनिमम 7 तास तर मॅक्सिमम 9 तास. काय जाऊन मस्त भेटला आहे ना, 9 तास मास्तर कडूनच भेटले आपल्याला. ठीक आहे, तो बेसिकली लक्षात घ्या, ॲस्पायरंट फेजमध्ये 7 तास मिनिमम तर मॅक्सिमम 9 तासपर्यंत आपली कोणत्याही एज ग्रुप असेल तर आपल्या हेल्दी माइंडसाठी, ठीक आहे, आपल्या हेल्दी सोलसाठी हे स्लीप रिक्वायरमेंट असते. परंतु काय होते की सध्या इन्स्टा व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये स्नॅप वगैरे सगळेच, बरोबर, काय होत आहे, आपली हळूहळू झोपेची क्वालिटी बिघडत आहे आणि क्वांटिटी सुद्धा बिघडत आहे. आणि ह्या ॲस्पायरंट फेजमध्ये सर्वात जास्त प्रेशर असते सकाळी उठून लवकर लायब्ररीत जायचं आणि मग कसा त्या पद्धतीनं आणि रात्री स्क्रोल करत करत किंवा कधी डेली सोप पाहत पाहत कसा वेळ जाते तर लक्षात येत नाही. सध्या लक्षात घ्या, ॲस्पायरंट फेजमध्ये सर्वात महाग जो आहे ना तो तुम्हाला वाटते पैसा आहे, ठीक आहे, किंवा पोस्ट आहे, पोस्ट नाही आहे, सध्याचा तुमचा सध्याची वेळ हे सर्वात जास्त महाग आहे, ते कुठल्याही परिस्थितीमध्ये वापरत येणार नाहीये हा फेज, बरोबर आहे ना. त्याच्यामुळे त्या, आणि लक्षात घ्या, तुम्हाला काय वाटते इंटरनेट फ्री आहे, तुम्हाला वाटते सोशल मीडिया फ्री आहे, फ्री नाही आहे. तुमचं जे टाइम घेत आहे ना ते तो सगळ्यात मोठी व्हॅल्यू आहे त्यांची, समजत आहे का तुम्हाला? तुमचा जो टाइम घेत आहे हे त्यांची मार्केटिंग स्ट्रॅटेजी आहे. कारण की जेव्हा तुम्ही व्हॉट्सअपला स्क्रोल करता किंवा तुम्ही फेसबुक किंवा इन्स्टावर स्क्रोल करता, तिथे आजूबाजूला 2-4 पॉपअप असते आणि पॉपअपमधून काय होते तुम्हाला डायरेक्टली लिंक, आता तुम्ही जाता, हे तर मी कालच बोललो आहे आणि तुम्हाला अनुभव आला असेल, मोबाईल कशासाठी घेतो आपण आणि जेव्हा ठेवतो तेव्हा आठवत नाही की मोबाईल कशाला घेतला होता, है ना, हे तर कालच बोललो आपण. तसंच सेम लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही अभ्यासाचा काहीतरी सर्च करायला जाता आणि नोटिफिकेशन तुमच्या ऑन असते तेव्हा तुम्ही नोटिफिकेशन जाता लगेच व्हॉट्सअप, फेसबुक किंवा इन्स्टावर जेव्हा जाता तेव्हा तुम्ही मागच्या 3-4 महिन्यात कोणत्या तरी वस्तूला खरेदी करण्यासाठी जे आहे ना तुम्ही सर्च केलेलं असते, तर बरोबर त्या स्क्रीनवर पॉपअप येते एक एखादा किंवा हे वस्तू एवढ्याच रुपयात आहे, डिस्काउंट आहे याच्यावर, तुम्ही जाता त्याच्यावर क्लिक करता, ते क्लिक करता, पुन्हा तुम्हाला वस्तूचा भडीमार होतो, तुम्ही त्या गोष्टी स्क्रोल करता आणि भरपूर ऑप्शन तुमच्याकडे अवेलेबल असते. असं करत करत ज्या गोष्टीसाठी तुम्ही मोबाईल घेतला होता हाती तो गोष्ट बाजूला राहते आणि भलत्याच गोष्टीच्या मागं तुमचं जे ट्री सायकल आहे ते चालली जाते आणि कंपनीचा तोच उद्देश आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेल का सोर्स ऑफ इन्कम काय आहे, आणि मी स्वतः ठीक आहे, त्यामुळे कम्प्युटर इंजिनियर असल्यामुळे मला ह्या गोष्टी सगळ्या मी काम केलं त्याच्यावर, ठीक आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो, विनंती आहे सोशल मीडिया डिटॉक्स हा महत्त्वाचा आहेच, परंतु या सर्वांचा संबंध आहे आपल्या चांगल्या झोपेशी. आणि हे जे मी म्हटलं 3500 मधून एकही चूक नाही झाली, त्याच्या मागे एकमेव फॅक्टर जो आहे, एकमेव म्हणजे 3 फॅक्टर आहे तसे, स्लीप, तुमचा डाएट आणि तुमची एक्झरसाइज. त्यातला आज एक पहिल्या फॅक्टर बोलतोय मी आणि तो अटमोस्ट आहे, कोणता? स्लीप. कारण की हे नाही ठरवत की उद्याचा दिवस कसा जाईल हे उद्याची सकाळी ठरवत, आदल्या दिवशी रात्र ठरवते उद्याचा दिवस कसा जाणार आहे, है ना. म्हणून लक्षात घ्या, आदल्या दिवशीची काळजी जो घेते झोपेची त्याचा दुसरा दिवस बेटर जाते. ठीक आहे. त्याच्यामुळे सोशल मीडिया डिटॉक्समध्ये काल जे बोललो मी त्याच्याशी संबंधित आहे असणारा पॉईंट आहे स्लीप. त्यामुळे आजपासून सर्वांनी प्रतिज्ञा करा, ठीक आहे, की रात्री झोपताना एनी how me mobile की वापरणार नाही. समजला? म्हणजे मिनिमम म्हणजे जे काही महत्वाचे मोठे मोठे व्यक्ती येऊन गेले आहे त्यांनी सेल्फ हेल्पवर लिहिलेला आहे. कोण आहे? रॉबिन शर्मा, चेतन भगत, ठीक आहे, बरेचसे आहे, जोसेफ मर्फी, युवाल नोवा हरारी, ठीक आहे, इंटरनॅशनल ऑथर आहे सगळे, बरोबर आहे. त्यांनी सांगितलं आहे की मॅक्सिमम झोपायच्या अगोदर 2 ते 3 तास स्क्रीन टाइम ऑफ असावा. आपण एवढं तर नाही करू शकत, पण निदान अर्धा एक तास तरी मोबाईल वापरू नका झोपेच्या अगोदर. एखादा माणूस सर झोपच येत नाही, बरोबर आहे, है ना. तर हा झाला तुमचा, लक्षात घ्या, हे कॅटेगरी आहे, ही कॅटेगरी आहे तुम्हाला आयुष्यभर सामान्य माणूस ठेवायची. मी कराल कराल कराल, एक वेळ असेल स्पर्धा परीक्षेत होईल किंवा नाही होईल, मग तिकडे नंतर काय कराल, हे बघ. आणि आपण टाटा अंबानीचे तर मुलं आहे नाही, आपण काय आपले बोर्नविटाले आहे का आपण? राहुल गांधी सर नेहमी सांगतात बोर्नविटा नाही आहे आपले, बरोबर. आपले काय, आपले काजू म्हणजे आपले शेंगदाणे, आहे ना, 1 किलो भरपूर येते बा, है ना. तो बेसिकली म्हणून लक्षात घ्या, तर घरच्या परिस्थिती जाणीव ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं सोशल मीडियाशी संबंधित असणारी महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे स्लीप. त्यामुळे रात्री झोपताना पहिला मुद्दा की स्क्रीनचा वापर कमीत कमी करा. प्रामुख्याने इन्स्टा, व्हॉट्सअप हे सगळे तुम्हाला डायव्हर्ट पॉईंट आहे, याच्यामुळे तुमचा अभ्यासावर परिणाम होत आहे, तुमच्या लक्षात येत नाही, ठीक आहे. दुसरा मुद्दा, ज्या ठिकाणी तुम्ही झोपता त्या खोलीचं, त्या रूमचं वातावरण कसं असलं पाहिजे, प्रामुख्याने लक्षात घ्या. तेव्हा तुम्ही झोपता तेव्हा तुमचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट व्हिजिबल लाईटशी नसावा, ही काळजी घ्या. त्याच्यामुळं क्वालिटी ऑफ स्लीप चांगली राहते. WHOच्या जर साईटवर तुम्ही गेले तर बेटर स्लीपमध्ये खाली इमेजेस दिलेले आहे, त्यातलं मी सांगतोय, समजत आहे का सगळ्यांना? त्यामुळे लाईट, बरोबर आहे, त्यामुळे जे आहे डीम लाईट किंवा लाईट म्हणजे बरोबर आहे, एखादा वाटत भीती वाटते, बरोबर आहे. सो बेसिकली लक्षात घ्या, ते असावा. दुसरा महत्वाचा मुद्दा का जे आहे वॉटर इंटेक आपला झोपायच्या अगोदर भरपूर नसावा, बरोबर आहे. त्याच्यामुळे काय होते, युरिनमुळे जर मधला ब्रेक झाला आपला, तर युजली आपली जे स्लीप सायकल असते ना त्याच्यामध्ये काय असते लक्षात घ्या, WHO नुसार 6-60 म्हणजे आपलं जे 40 मिनिटं 45 मिनिटं हा असतो आपला डीप स्लीपचा फेज, 40 ते 45 मिनिटाचा. अशा 6 सायकल पूर्ण झाला पाहिजे तेव्हा आपलं मेटाबॉलिझम चांगलं होतं आणि त्याच्यामुळे आपल्याला दुसऱ्या दिवशी हेल्दी फील होतं.
किती मिनिटं? 45 मिनिट्सच्या 6 सायकल सिक्वेन्सनं चांगल्या झाल्या पाहिजे. बरेचदा जेव्हा तुम्ही मधल्या रात्री एखाद्या उठता, बरोबर आहे, तेव्हा जी तुमची झोप मोड होते त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशीचा दिवस तुमचा बोरिंग वाटतो तुम्हाला, है ना. त्यामुळे काय करा, झोपतायच्या अगोदर वॉटर इंटेक कमी ठेवा, दिवसभर जास्त ठेवा. आफ्टर म्हणजे लेट इव्हनिंग नंतर पाण्याचा इंटेक तुमचा कमी असला पाहिजे. समजलं? तिसरा महत्वाचा रूल की जेव्हा जर तुम्हाला वाटलंच असतेच सवय कोणाकोणाला, बरोबर, जर रात्र तुम्हाला जाग आलाच, एकमेव वॉर्निंग आहे, कृपया मोबाईलची स्क्रीनमध्ये टाइम किती झाला बघू नका, कारण की तो सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे. जेव्हा तुम्ही टाइम बघता तेव्हा तुमचे चक्र चालू होते सायकॉलॉजीचे, अरे यार लगेच मोजता तुम्ही 3 4 5, अरे यार 5 वाजता झोप गेली, मग तुम्ही अलार्म ऑफ करता आणि पुन्हा 8चा अलार्म लावून तुमचा दुसरा दिवस बेकार जाते. त्यामुळे रात्री जेव्हा मध्यरात्री तुम्ही उठता, जाग आला तर मोबाईलची स्क्रीन बघू नका, निवांत झोपा. ठीक आहे, समजलं प्रत्येकाला? हे जे काही रूल्स आहे आणि ह्या रूल्समुळं तुमची बेटर स्लीप होईल आणि ह्या बेटर स्लीपचा डायरेक्टली कॉन्टॅक्ट कशा संदर्भ आहे, तुमच्या एफिशियन्सी, तुमचा अभ्यास जास्तीत जास्त होणार. समजलं प्रत्येकाला? हे एवढे महत्त्वाचे मुद्दे आहे आणि मी हे सगळं रिसर्च करूनच सांगतोय. त्या अनुषंगानं हे काही माझे 100-200 पुस्तक वाचून झालं त्यातलं सांगतोय तुम्हाला, कृपया ते ऐका, याचा संबंध आहे. त्या दिवशी तुम्ही विनर स्टेजवर राहाल तेव्हा नक्की आठवण येईल या शब्दाची. घ्याल सगळे काळजी, ठीक आहे. हे एकाएकी होणार नाही, बॅकअप करणारे थांबा, बोर झाला का? ठीक आहे, तर शाळेतल्या सवयी अजूनही गेल्या नाही ना आपल्या, ठीक आहे, तो लक्षात घ्या. हे एकाएकी होणार आहे का? नाही, याला वेळ लागेल, ऍक्सेप्ट करा, मान्य करा, एकाएकी होणार नाही. इन्स्टा व्हॉट्सअपला किती वर्षापासून चालू आहे तुम्हीच बघा, ठीक आहे, लॉंग डिस्टन्स, ठीक आहे. तो बेसिकली हे एकाएकी बंद होणार नाही, पण याची डायरेक्शन आपण चेंज करू शकतो. त्यासाठी काय करायचं आहे, रात्री झोपताना एखादा चांगलं सुंदर बुक्स वगैरे वाचा, त्यामुळे ते जे थॉट्स तुम्ही युनिव्हर्समध्ये टाकता तेच थॉट रात्रभर तुमच्यावर व्हाईब सोडतात. त्याला क्वांटम फिजिक्सचा लॉ म्हटल्या जाते. म्हणजे महान लोक असेच महान नाही बनत, ते आपण गधे आहे, हार्डवर्क करतो, ठीक आहे. हे स्मार्टवर्कच्या ज्या टेक्निक्स आहे ना, हे इंटरनॅशनल जे काही वेगवेगळे कॉन्फरन्सेस होतात याचे लाखो लाखो रुपये घेतले जाते एका सेशनचे. आलं लक्षात? त्या अनुषंगानं म्हणून हे सांगतोय आपण, या अनुषंगानं नेहमी लक्षात ठेवा, ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहे. ठीक आहे, काळजी घ्याल, ते थांबतो. बाकी तुमचे रिव्ह्यू सांगा, आजची टेस्ट कशी होती? ओव्हरऑल बेटर आहे एक्सपिरियन्स? ज्यांचा स्कोर कमी आला त्यांनी बिलकुल टेन्शन घेऊ नका, अजून अपमान उद्या उद्या, ठीक आहे, काही हरकत नाही. पण 7 दिवसानंतर जेव्हा आपण कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट चालू करू तेव्हा अपमान नाही झाला पाहिजे. आहे 7 दिवस तुमच्याकडे, करा इम्प्रूव्ह, आहे वेळ आपल्याकडे, है ना, होऊन जाईल 100% होऊन जाईल. माझं झालं, तुमचं होईल, ठीक आहे, ते थांबतो. Thank you. उद्या किती वाजता भेटू?